आपण आलेले आहात घोडेगाव बाजारमध्ये. सकाळच्या वाजलेले आहे आठ. पत्ता आहे अहिल्यानगर तालुका नेवासा घोडेगाव. मित्रांनो बघू शकता जीवन भाऊकडे भरपूर असा मस्त स्टॉक आलेला आहे. बघू शकता मित्रांनो या बकऱ्या, या बकऱ्यांची जात आणि किंमत विचारून घेऊ आपण जीवन भाऊला. आपण एकदा बकऱ्या बघू शकता मित्रांनो. मित्रांनो बकऱ्या बघू शकता आपण जीवन भाऊंच्या. जीवन भाऊ कोणत्या जातीच्या बकऱ्या या?
गावरानचे अलीकडे पाच सहा गाड्या.
काठेवाडी कोणत्यात भाऊ? कोणत्या आहे या का?
हा, एक दोन तीन.
मित्रांनो या काठेवाडी आहेत, बघू शकता आपण. मित्रांनो या काठेवाडी जातीच्या बकऱ्या आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाऊ? बावीस हजारांनी का? बावीस हजार रुपयांनी सांगितले आहे मित्रांनो, बघू शकता आपण. बावीस हजार रुपयामध्ये मित्रांनो बघू शकता आपण यांच्या कानाची लेंथ, कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो आपण यांची. बघू शकता मित्रांनो यांची कास, कास पण बघू शकता मित्रांनो. गावरान कोणत्या आहेत भाऊ? कोणत्या या गावरान आहे का? गावरान आहे मित्रांनो. यांची काय किंमत सांगितली?
साडे पंचवीस हजार.
साडे पंचवीस हजार का?
हा, एकीच्या
एकीचे साडे पंचवीस हजार. किती महिन्याच्या का आपण आहे?
आणखी पंधरा दिवस टाइम घेतो त्याला.
पंधरा दिवस टाइम आहे जाणायला, पंधरा दिवस टाइम आहे मित्रांनो जाणायला. आपण बकऱ्या पण बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी वगैरे आलेले आहेत आज जीवन भाऊंकडे. बघू शकता यांची दावण भरपूर अशी मोठी दावण आहे, बघू शकता. हे पण गावरानच आहे का?
काय
हे यांचे काय सांगितले?
हे सांग तेरा साडे चौदा सांगितलं.
साडे चौदा हजार का? साडे चौदा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता आपण बकरी पण एकदम क्वालिटी आहे, बघू शकता. जीवन भाऊकडे भरपूर असं. यांचे सरसकट चौदा का?
सर सर चौदा
सरसकट चौदा हजार रुपयाने आहे मित्रांनो. कोणती पण घ्या, सरसकट चौदा हजार रुपयाने. आपण बकऱ्या पण बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी बकऱ्या आहेत जीवन भाऊकडे. जीवन भाऊ तुमचा नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. मित्रांनो तुम्हाला जर बकरा आवडला असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा जीवन भाऊला. आपण यांचा पत्ता पण विचारून घेऊ. जीवन भाऊ तुमचा पत्ता सांगा.
त्यांना अहमदनगर घोडेगाव.
मित्रांनो यांचा पत्ता आहे, आवडल्यास आणला शेळ्या आवडल्यास आणला नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो बघू शकता या भैयाकडं करडं आलेले आहेत मित्रांनो, जातवान करडं आहेत मित्रांनो. बघू शकता आपण करडे, करडे पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. आपण यांची कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो, आपण यांची कानाची लेंथ, करडे पण एकदम मस्त आहे मित्रांनो. बघू शकता आपण एकदम मस्त असे करडे आलेले आहेत मित्रांनो. घोडेगाव बाजारामध्ये कोणाला जर जातवान करडं लागत असतील तर मित्रांनो मिळून जातील. भैया कोणत्या जातीचे करडे आहे ते? तोतापुरी जातीचे करडे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम क्वालिटी बकरा आहेत मित्रांनो तोतापुरी जातीचे. बघू शकता मित्रांनो आपण करडे. या भैयाला या करड्यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. भैयाला या किंमत विचारून घेऊ. भैया कोण काय किंमत सांगितली याची?
कमी जादा.
सात हजार रुपयांनी सांगितलंय मित्रांनो. बघू शकता आपण व्यवहारात पुढे आल्यावर कमी किंमत होईल मित्रांनो. ही सात हजार फक्त ही सांगायची किंमत असते मित्रांनो. पुढे आल्यावर नक्कीच कमी किंमत होते मित्रांनो. बकरा पण आपण बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी प्युअर तोतापुरी आहे मित्रांनो. आपण यांच्या कानावरूनच बघू शकता मित्रांनो, प्युअर तोतापुरी आहेत का नाही. पुढे आल्यावर मित्रांनो नक्कीच नक्कीच कमी किंमत होईल मित्रांनो. बघू शकता आपण मित्रांनो. आपण आलेलो आहे आजीकडे, बघू शकता आजीकडे शेळ्या आहेत मित्रांनो, एकदम मस्त शेळ्या बघू शकता मित्रांनो आपण. एकदम क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत, काही खाटा काही गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. आजी काय किंमत सांगितली यांची?
हे काहीची बावीस, काहीची बारा, पंधरा.
मित्रांनो काहींची काहींची बावीस, काहींची बारा, काही पंधरा, बावीस हजार रुपये गाबण्या शेळ्याचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण या गाबण्या शेळ्यांची आजीनी बावीस हजार रुपये सांगितले आहे. ही सांगायची किंमत आहे मित्रांनो, पुढे आल्यावर नक्कीच कमी किंमत होती. बघू शकता मित्रांनो आपण. खाट्यांचे काय सांगितले आजी?
तेरा हजार.
तेरा हजार रुपये मित्रांनो. बघू शकता खाट्या कोणत्या आहेत आजी याच्यात?
एक दोन तीन
मित्रांनो या खाट्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. या खाट्या शेळ्या आहेत मित्रांनो, खाट्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. तुम्हाला जर लागत असेल मित्रांनो, आजी व्यापार करतात, या सारे बाजार करतात मित्रांनो. तुम्हाला जर भेटायचं असेल तर आजी साऱ्या बाजारात राहतात, यांचा भरपूर असा मोठा व्यापार आहे. तुम्ही यांच्याकडून नक्कीच खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त शेळ्या आहेत. बघू शकता बकरे या भैयाकडे एकदम मोठी अशी दावण आहे, मोठे बकरे आहेत मित्रांनो. बघू शकता आपण बकरे बघू शकता मित्रांनो आपण, एकदम लांब लचक आणि मोठे बकरा आहेत मित्रांनो. जर कोणाला लागत असतील तर या दादांकडे भेटतील. या दादांना आपण यांची जात आणि किंमत विचारून घेऊया बकरांची. कोणत्या जातीचे बकर आहेत दादा हे? हे तोतापुरी का? तोतापुरी जातीचा आहे मित्रांनो. बोकड आहे ना? पाट आहे मित्रांनो, बघू शकता ही पाट आहे. आणि हे
ते
कोटा आहे का? कोटा जातीचा आहे मित्रांनो. आपण यांची कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो, किती कानाची लेंथ आहे आपण एकदा काना बघू शकता मित्रांनो आपण यांची. काय किंमत सांगितली दादा यांचे?
ये साडेसात हजार नाही, आठ हजार नाही.
मित्रांनो हे बघा आठ हजार रुपयांनी सांगितलं आहे मित्रांनो. ही सांगायची किंमत आहे, कुठं आल्यावर नक्कीच कमी किंमत होती. आपल्या फार्मचं नाव घ्या. या दादांना आपण यांचा पत्ता आणि नंबर विचारून घेऊ. आणि हे सात हजार रुपयाने आहे मित्रांनो सांगायची किंमत आहे. कोणत्या जातीचे आहे दादा?
तोतापुरी.
तोतापुरी आहे मित्रांनो, बघू शकता आपण. साईजवर आहे किंमत, तोतापुरी जातीचे आहे मित्रांनो, बघू शकता आपण यांचे. हे कोणते आहेत भैया? कोणत्या जातीचे आहेत दादा हे?
कोटा जातीचे पाटी.
कोटा जातीच्या पाट्या आहे मित्रांनो. जर कोणाला पाटे लागत असतील तर बघू शकता मित्रांनो आपण यांचे कान बघू शकता मित्रांनो, कोटा जातीचे आहेत, बघू शकता मित्रांनो आपण. हॅलो भैया, तुझा पत्ता आणि नंबर सांग.
आमचा पत्ता आहे ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमद.
एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो या दादांकडे एकदम मस्त करडे आहेत. बघू शकता आपण करडे कोणत्या जातीचे दादा?
सावरान.
गावरान जातीचे करडे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा यांची?
म्हणजे सात हजार रुपये किती ना?
सात हजार रुपयाने सांगितले आहे मित्रांनो, पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. करडं पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. दादा तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बेचाळीस सत्तावीस तेरा.
पुढं मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवड असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो घोडेगाव बाजार. कोणाचे दादा? तुमचे आहे का? तुमचे ते तुमचे आहे का?
आपले आपले
मित्रांनो बघू शकता यांच्याकडे करडा आलेले आहेत मस्त. बघू शकता आपण करड पण एकदम क्वालिटी आहेत मित्रांनो. घोडेगाव बाजारामध्ये करडांचा स्टॉक भरपूर आलेला आहे.
चार हजार तीन.
काय किंमत सांगितली होय भाऊ? काय किंमत सांगितली? सा साडेआठ का? सांगायला साडेआठ सांगितले आहे मित्रांनो दादांनी. बघू शकता आपण करड पण एकदम क्वालिटी आहेत. कोणत्या जातीचे आहेत भाऊ? कोणत्या जातीचे? गावरान बेरड मध्ये आहे मित्रांनो. बघू शकता आपण करड पण एकदम मस्त आहे आणि किंमत पण एकदम दादांनी एकदम मस्त सांगितलेली आहे. आणि पुढे आल्यावर नक्की फार्मचं नाव घ्या मित्रांनो, किंमत नक्की किंमत कमी किंमत होईल. बघू शकता मित्रांनो भैयाकडे दोन करडे आहेत, करडे आहेत मित्रांनो. बघू शकता आपण करडे. भैया कोणत्या जातीचे आहेत रे?
उस्मानाबादी गावरान.
उस्मानाबादी गावरानमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता आपण उस्मानाबादी गावरानमध्ये आहे करडे.
साडे अकरा साडे अकरा हजार.
काय किंमत सांगितली? साडे अकरा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता करडे पण एकदम क्वालिटी आहेत साडे अकरा हजार रुपयामध्ये. त्या भैयाला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भैया तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
तीनशे तीस चौऱ्याण्णव.
मित्रांनो याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवड्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो या भैयांकडे करडे आलेले आहेत. बघू शकता मित्रांनो करडे कोणत्या जातीचे दादा? कोटा. कोटाचे कोणते मित्रांनो?
कोटाचे
कोटाचे आहेत पण यांचे कान कोणते?
करोली.
करोळी जातीचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण यांचे कानाची लेंथ पण, कानाची लेंथ पण. आणि तो कोणता आहे दादा?
गौरांमध्ये.
गावरांमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता. काय किंमत सांगितली गावरांची?
गौरांचे अकरा हजार रुपये कमी झालो.
गावरांचे अकरा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो, कमी जास्त होतील. बघू शकता आपण अकरा हजार रुपये सांगितले आहे दादांनी. आणि यांचे यांचे दोनचे काय सांगितले? दोन दोनचे पंधरा हजार रुपये जोडीने आहे मित्रांनो.
पंधरा हजार रुपये.
बघू शकता. आणि हे कोणत्या जातीचा आहे दादा? तोतापुरी जातीचा आहे. काय किंमत सांगितली याची भैया? कुठे घे त्याला? काय किंमत सांगितली?
हो,
दहा हजार रुपये सांगितले आहे मित्रांनो. तोतापुरी जातीचा आहे, एकदम स्वस्त किमतीमध्ये आहे दादांकडे. दादाला आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव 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 एक्क्याऐंशी
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपण आलेलो आज घोडेगाव बाजारामध्ये. बघू शकता या दादाकडे जातो आणि बोकड आहे मित्रांनो. बघू शकता आपण बोकड
जातो जातो आम्ही.
जातो आणि बोकड आहे मित्रांनो. कोणत्या जातीचा आहे भैया यो बोकड? कोणत्या जातीचा आहे बोकड?
भाऊ कोटा जाते.
कोटा जातीचा बोकड आहे मित्रांनो. बघू शकता आपण, बोकड पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली याची?
सांगायला वीस हजार सांगतो भाऊ, तुम्ही जातो.
सांगायला वीस हजार सांगतात दादा, पुढे आल्यावर नक्कीच कमी किंमत होईल मित्रांनो. बघू शकता आपण, बोकड पण एकदम क्वालिटी आहे. या यांची पण किंमत विचारू घेऊ. दादा, या शेळ्यांची काय सांगितली किंमत शेळ्यांची?
शाळेचे पंधरा हजार आहे सांगतो भाऊ. ओरिजिनल तोतापुरी बघताय.
ओरिजिनल तोतापुरी बकरा आहे मित्रांनो. शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो, आपण कान बघू शकता. कोणत्या जातीचे म्हणले?
तोतापुरी जाते का मग?
ओरिजिनल तोतापुरी आहे मित्रांनो, ओरिजिनल. आपण यांचे कान पण बघू शकता, ओरिजिनल तोतापुरी जातीचे आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली दादा?
त्यांचे सांगायला पंधरा हजाराने किंमत आहे तो.
सांगायला पंधरा हजार रुपये मध्ये आहे शेळी मित्रांनो, एकदम स्वस्त किमतीमध्ये आहे मित्रांनो. आणि यांची पलीकडची काय सांगितली किंमत?
एकच किंमत आहे भाऊ.
एकच किंमत आहे मित्रांनो. आपण यांचे कान पण बघू शकता मित्रांनो, आपण कान बघू शकता मित्रांनो, आपण शेळ्या बघू शकता, एकदम क्वालिटी शेळ्या आहेत दादांकडे. या दादांना आपण यांचा पत्ता आणि नंबर विचारून घेऊ. दादा, तुमचा पत्ता सांगा.
घोडेगाव, आम्ही राहणार घोडेगावचे.
घोडेगावचे आहेत मित्रांनो. पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
मित्रांनो, यांचा पत्ता आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना, सत्तर दोनशे चोवीस पाचशे त्र्याण्णव.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. शेळ्या आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. शेळ्या पण आपण बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी शेळ्या आहेत. दादांकडे बकरे आहेत मित्रांनो, बघू शकता आपण बकरे बकरे बघू शकता मित्रांनो आपण दादांकडे. काय किंमत सांगितली दादा?
साडेसहा हजार.
साडेसहा का? साडेसहा हजार रुपयाने सांगितलं आहे मित्रांनो, बघू शकता. ही सांगायची किंमत आहे मित्रांनो, पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. कोणत्या जातीचे? गावरानच आहे मित्रांनो, बघू शकता आपण गावरानमध्ये आहे मित्रांनो. साडेसहा हजार रुपये सांगितले आहे दादांनी, पुढे आल्यावर नक्कीच कमी किंमत होईल.